नमस्कार, आज आपण इथे पाठीमागच्या गळ्याची डिझाईन पाहणार आहोत. तर इथे मी पाठीमागचा पार्ट कटिंग करून घेतलेला आहे. चाळीस छातीचा ब्लाऊज आहे. तर इथे तुम्हाला एकदा दाखवते की मापे कशी घेतले ते. पूर्ण ब्लाऊजची उंची मी साडेपंधरा इंच ठेवलेली आहे आणि शोल्डर सहा इंच आणि मुंड्यासाठी मी साडेसहा इंच घेतलेले आहे. चाळीस छातीचा ब्लाऊज आहे तर मी इथे दहा इंच अधिक दोन इंच मार्जिनसाठी ठेवून कटिंग करून घेतलेले आहे. इथे मी गळ्याची रुंदी अडीच इंच घेते आणि खालच्या साईडला शोल्डरच्या पाव इंच डाऊन करून घ्यायचे, त्याच्यामुळे शोल्डर उतरत नाही. आता इथे मी पाठीमागच्या गळ्याची उंचीचे माप टाकून घेते. पाठीमागच्या गळ्याची उंची अकरा इंच घेतलेली आहे आणि रुंदी तीन इंच. इथून मी खालच्या साईडला दोन इंचावर माप टाकून घेते. इथे आपल्याला मटक्या गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथून आपल्याला दीड इंचावर माप टाकून घ्यायचे. अशा प्रकारे मी इथे आकार देऊन घेतलेला आहे गळ्यासाठी. आता इथे मी कटिंग करून घेते. कटिंग करून झाल्यानंतर आपल्याला ब्लाऊज मेन ब्लाऊज पीस आहे त्याच्यावर ठेवून शिलाई करून घ्यायची आहे गळा. आता इथे मी ब्लाऊज पीस आहे तो सरळ बाजूने ठेवून घेणार आहे. त्याच्यानंतर जे अस्तरचे कटिंग आहे ते ठेवून घ्यायचे आणि गळ्यावरती शिलाई करून घ्यायची. कटिंग केलेली आहे. इथून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. खालचा जो ब्लाऊज पीस आहे तो मी सरळ बाजूने ठेवून घेतलेला आहे. पहिल्यांदा गळ्याला पूर्ण शिलाई देऊन घ्यायची, त्याच्यानंतर एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कटिंग करून घ्यायचा.
इथे मी पूर्ण कापड कटिंग करून घेतलेला आहे गळ्याचा आणि गोलाई आहे तिथे कट देऊन घेतलेला आहे आतल्या साईडहून. आता आपल्याला उलट्या साईडला कापड फोल्ड करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी इथे अस्तरवरती आधी शिलाई करून घेते, त्याच्यामुळे अस्तर व्यवस्थित फोल्ड होईल आतल्या साईडला. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण गळ्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. आता इथे मी पूर्ण साईडहून शिलाई करून घेते. त्याच्यानंतर एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. इथे मी एक्स्ट्राचा कापड आहे तो कटिंग करून घेऊन आता इथे मी पेपर फोल्ड करून ठेवलेला आहे. बंद साईडला आपल्याला गळा जो कटिंग करून घेतलेला आहे तो ठेवून घ्यायचा. त्याच्यानंतर इथे मी स्केच पेनने जसा आकार आहे तसा गळ्याचा काढून घेते. पेपर फोल्ड करून ठेवलेला आहे. बंद साईडला आपल्याला जो गळ्याचा आकार कटिंग करून घेतलेला आहे, बनवून घेतलेला आहे तो ठेवून घ्यायचा आहे. आता इथून आपल्याला दीड इंचावर मापे टाकून घ्यायचे आहेत. इथून बाहेरच्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा पेपर राहील. अशा पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचा आणि कटिंग करून घ्यायचा आहे.
इथे मी दुसऱ्या साईडला पण मापे टाकून दीड इंचाची आकार देऊन घेते. आता इथे आपल्याला डिझाईन बनवण्यासाठी तीन इंचाची इथे मी कापड कटिंग करून घेणार आहे. इथे मी कटिंग केलेला कापड आहे तो जोडून घेऊन उलट्या साईडून शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर सरळ बाजूने आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी जी पट्टी तयार करून घेतली आहे त्याच्यावर प्रेस करून घेतलेला आहे. आता इथे मी ठेवते गळ्यावरती आणि दोन इंचाच्या मापाने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. इथे मी दोन इंच दोन इंचाचे जे कापड कटिंग करून घेतलेले आहे ते ठेवून घेते. तुमच्याकडे जर जास्त कापड असेल तर तुम्ही एकदम अजू अजून जवळ ठेवून शिलाई करून घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला इथे बाहेरच्या साईडहून शिलाई करून घ्यायचं आहे. मी इथे थोडा गॅप ठेवून शि शिलाई करून घेतलेली आहे, जे कापड कटिंग करून घेतलेला आहे तो. त्याच्यानंतर एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कटिंग करून घ्यायचा. इथे मी पाठीमागच्या गळ्याला जे आपण अस्तरचं बनवून घेतलं होतं तो गळ्याची डिझाईन तिथे पिना लावून घेतलेले आहे. त्याच्यानंतर इथे मी वरून शिलाई करून घेते.
इथे मी पूर्ण गळ्याला शिलाई करून घेतलेली आहे. आता इथे मी बाहेरच्या साईडहून पायपिंग जोडून घेते. तर इथे मी दीड इंचाची कापड कटिंग करून घेतलेलं आहे. जसं आपण पायपिंगसाठी क्रॉसमध्ये कटिंग करतो त्या पद्धतीने. त्याच्यानंतर इथे आधी उलट्या साईडहून शिलाई करून घ्यायची. त्याच्यानंतर सरळ बाजूने आपल्याला इथे फोल्ड करून घ्यायचं आहे. इथे आतल्या साईडहून गळ्याला कट देऊन घ्यायचा आहे, त्याच्यामुळे गळा व्यवस्थित बसतो आणि पायपिंग सरळ व्यवस्थित उलटी होते. इथे सरळ बाजूला फोल्ड करून शिलाई करून घ्यायचं आहे. इथे मी पूर्ण गळ्याला पायपिंग करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर आतला साईडला जो पेपर आहे तो काढून घ्यायचा. आता इथे मी गळ्याला लेस लावून घेते सिल्वर कलरची. त्याच्यासाठी मी व्हाईट कलरचा धागा लावून घेतलेला आहे मशीनला, त्याच्यामुळे कसं लेसवरती धागा दिसत नाही. जशा कलरची लेस असेल त्याप्रमाणे धागा लावून घ्यायचा, त्याच्यामुळे शे धागा दिसत नाही लेसवरचा. इथे मी लेसवरती डबल शिलाई देऊन घेते. त्याच्यानंतर आपल्याला इथे जे आपण डिझाईन बनवून घेतलेली आहे तिथे मोती लावून घ्यायचे आहेत. इथे मी सिल्वर कलरचे मोती घेतलेले आहेत. आता इथे तुम्हाला दाखवते की मोती कसे लावून घ्यायचे ते. पहिल्यांदा मधल्या साईडला आतून शिलाई सुई बाहेर काढून घ्यायची. त्याच्यानंतर दोन्ही साईडची जी टोके असतात तिथे शिलाई करून घ्यायची आणि मधल्या साईडला मोती लावून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे आपल्याला पूर्ण गळ्याला मोती लावून घ्यायचे आहेत. इथे मी पूर्ण गळ्याला मोती लावून घेतलेले आहेत. आता इथे मी लटकन बनवून घेते. तर त्याच्यासाठी मी दोन्ही साईडहून चार इंचाचा कापड कटिंग करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी एक वेळ फोल्ड करून घेते, त्याच्यानंतर अजून एक वेळा फोल्ड करून घ्यायचे आणि साईडहून कट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे त्याच्यानंतर फोल्ड करून घ्यायचं आणि शिलाई करून घ्यायची. त्याच्यानंतर जी लेस पाठीमागच्या गळ्याची उरलेली होती ती इथे मी लावून घेते. इथे मी दोरी पाठीमागच्या साईडची गळ्याची बनवून घेतलेली होती, इथे मी लटकनला लावून घेते. इथे पूर्ण पाठीमागच्या गळ्याची डिझाईन बनवून झालेली आहे. आता इथे मी पाठीमागचा भाग तयार करून घेते कमरपट्टी लावून. तुम्ही बघू शकता छान झालेली आहे डिझाईन.